नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे तिळाचे लाडू, जे की अजिबात कडक न होणारे, एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तर रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे सहज कोणीही बनवू शकेल. तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक कप गावरान तीळ घेतले आहेत. वजनामध्ये साधारणतः दोनशे ग्रॅम इतके तीळ इथे मी घेतले आहेत. तर आता मध्यम आचेवर तीळ चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही गावरान तिळाऐवजी पॉलिशचे तीळसुद्धा वापरू शकता, पण गावरान तिळामुळे लाडूंना जास्त चव येते, त्यामुळे शक्यतो तिळाचे लाडू बनवताना मी गावरान तिळापासूनच बनवते. बिना पॉलिशचे जे तीळ असतात म्हणजेच गावरान तीळ, जे दिसायला भरीव आणि थोडासा तांबूस रंग असतो, एकदम पांढरे शुभ्र नसतात. तर हे बघा, साधारणतः तीन चार मिनटं मध्यम आचेवर सतत हलवत मी तीळ भाजून घेतले आहेत. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत भाजणार नाही आहोत, नाहीतर मग लाडू हे थोडेसे कडवट होऊ शकतात. तर आता भाजून झाले आहेत, काढून एका प्लेटमध्ये थंड करून घेऊयात. त्यानंतर सारख्याच कपाने एक कप शेंगदाणे इथे मी घेतले आहेत, ते सुद्धा चांगले खरपूस असे भाजून घेऊयात. ज्या कपाने तीळ मोजून घेतले होते त्याच कपाने शेंगदाणे मोजून घेतले आहेत. तुम्ही कपाऐवजी एखादी वाटी ठरवून त्यानेच सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. तर इथे मी एक कप तिळासाठी एक कप शेंगदाणे घेतले आहेत, कारण त्यामुळे होतं काय की लाडू जे आहेत ते कडवट होत नाहीत, त्यामुळे मग लहान मुलंसुद्धा पटापट लाडू संपवतात, म्हणून मग एकास एक असं प्रमाण घेतलं आहे. पाहिजे तर तुम्ही एक कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाणे असं प्रमाणही घेऊ शकता. तर आता शेंगदाणे चांगले मध्यम आचेवर खरपूस असे भाजून झाले आहेत. तर आता थंड करून याची सालं काढून घ्यायची आहेत. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण गूळ चिरून घेऊयात. तर गूळ घेताना एक गोष्ट लक्षात असू द्या, गूळ जो आहे तो चिक्कीसाठी जो वापरला जातो तो घ्यायचा नाहीये. तर अशा पद्धतीने गूळ चिरून घेतल्यामुळे पटकन तो वितळला जातो. गूळ चिरून झालेला आहे, तीळसुद्धा थंड झालेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ वाटून घेऊयात. खूप जास्त याचं कूट करायचं नाहीये, असं भरड स्वरूपामध्ये वाटून घ्यायचंय. तर त्यासाठी मिक्सर चालू बंद करत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तीळ वाटून झाले की एका ताटामध्ये काढून घेतलेत. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे वाटून घेऊयात. शेंगदाणेसुद्धा एकदम बारीक असे वाटून न घेता थोडेसे जाडसर असे मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहेत. बारीक केलेले शेंगदाणेसुद्धा याच ताटामध्ये काढून घेतले की यामध्ये चवीकरता एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घातलं आहे.
जायफळ, वेलची आणि गूळ या तिघांचंही एकत्रित कॉम्बिनेशन हे खूप छान लागतं, त्यामुळे जायफळ हे आवर्जून घाला किंवा सुंठ पूड आवडत असेल तर तीही घालू शकता. तर आता घातलेले सगळे जिन्नस हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात आणि पुढची प्रोसेस करूयात. मिक्स करून झालेला आहे आणि आपली सगळी पूर्वतयारीसुद्धा झालेली आहे. तर आता एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. त्याचबरोबर ज्या कपाने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच कपाने दोन कप गूळ घेतला आहे. वजनामध्ये साधारणतः अर्धा किलो गूळ इथे मी घेतला आहे. तर आता गूळ जो आहे याचा पाक न करता फक्त वितळवून घेणार आहोत. एकदम लो फ्लेमवर सतत हलवत गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनी गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात झालेली आहे. कुठेही मी गॅसची फ्लेम वाढवलेली नाहीये, एकदम मंद आचेवर गूळ वितळवत आहे. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी, गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळला आहे. यापेक्षा जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये. तर लगेच तयार करून घेतलेलं तीळ शेंगदाण्याचं मिश्रण यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. मिक्स करत असताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर गूळ आणि तिळाचं मिश्रण एकत्रित झालं की लगेच आणखी दोन चमचे तूप घातलं आहे. यामुळे लाडू जे आहेत ते पटकन वळून येतात आणि चवही छान लागते. तर तूप घालून मिक्स केलं की लगेच गॅसची फ्लेम ही बंद करून याचे लाडू वळून घेऊयात. जास्त वेळ गॅसवर ठेवलं तर लाडू कडक होऊ शकतात, त्यामुळे गरम आहे तोवर याचे लाडू वळून घेणार आहोत. तर लाडू जे आहेत ते वळताना हाताला थोडंसं तूप लावून पटापट वेळ न घालवता लाडू वळायचे आहेत, कारण ही प्रोसेस जी आहे ती एकदम फास्ट करावी लागते. लाडू वळण्यासाठी मी एकटीच होते, त्यामुळे इथे माझी खूप घाई गडबड झाली होती, कारण मिश्रण गरम आहे तोवरच लाडू वळायचे होते. तर अशाच पद्धतीने इथे मी दोन ते तीन लाडू वळून दाखवले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये म्हणजेच अर्धा किलो प्रमाणामध्ये या आकाराचे तीस ते पस्तीस लाडू बनवून तयार होतात. तयार लाडू हे एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे मग दहा ते पंधरा दिवस तरी व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत, टिकतात जास्त दिवस पण उरत नाहीत, इतके पटकन संपून जातात हे लाडू. एक लाडू तोडून पाहिल्यावर बघू शकता एकदम खुसखुशीत असा लाडू तयार झाला आहे. तर आजची ही तिळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.